मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या मातीच्या या चॅनलवरती. आवाज थोडासा ब्लर होईल कदाचित, कारण की आज पुसेगावचं मैदान पार पडलं आणि आज पुसेगावच्या मैदानामध्ये आपला द्वारलीचा हरण्या यांनी प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळवला. त्याबद्दल फुलोरे काकांचं खूप मनापासून अभिनंदन, <clears throat> कारण की हरण्याने जीवाची बाजी लावून पुसेगावचं मैदान आज मारलं आणि खरंच खूप चांगल्या पद्धतीने सर्वच बैलं होती. आणि पुसेगावचं मैदान म्हणजे एक मानाचं मैदान आहे आणि त्याच्यामध्ये जो विन होतो तो वर्षभरासाठी गुलालाचा बादशाच होतो. आणि हरण्याने खूप कमी वेळात एवढी प्रसिद्धी मिळवली की हरण्या मागच्या वेळी महान भारत केसरी झाला आणि आता पुसेगावच्या मैदानामध्ये नंबर एकचा मानकरी झाला. त्याबद्दल फुलोरे काकांचा पुन्हा एकदा मनस्य आभार. मला तरी खूप बरं वाटलं, कारण की प पुसेगावच्या मैदानामध्ये हरण्याने राहणं किंवा हरण्याने फायनल मारणं हे सुद्धा एक स्वप्न स्वप्नच आहे मित्रांनो. प्रत्येक बैलगाडा मालकाचं एक स्वप्न असतं की पुसेगावच्या मैदानामध्ये नंबर वनचा मानकरी होणं आणि ती पुसेगावची जी काय मानाची ढाल आहे आणि जे मानाचं पारितोषिक आहे ते आपल्या नावे असणं ही सुद्धा प्रत्येक बैलगाडा मालकाची एक इच्छा असते आणि ती आज काकांची इच्छा पूर्ण झाली, त्याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. प्रत्येक बैलसुद्धा चांगली पळाली, सर्वच बैल टॉपचे होते आणि सर्वांनी चांगलं मैदान मारण्याचा प्रयत्न केला, पण हरण्याने त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने आणि चुरशीने धाव करून ते आपल्या नावे आणि पुसेगाव हिंद केसरीचा किताब मिळवला. त्यामुळे हरण्या, तुला पुसेगावच्या दोन हजार चोवीसच्या प्रथम क्रमांकाच्या मानकऱ्याबद्दल तुला खूप खूप आभार आणि धन्यवाद. तुला शुभेच्छा, येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा. रुस्तमी हिंद केसरी हे सुद्धा मैदान आता लवकरच येणार आहे, त्यावेळेसुद्धा हरण्या असाच बळ केलेला आणि तिथेसुद्धा <clears throat> प्रथम क्रमांकाचे मानकरी होईल अशी आपण अपेक्षा त्याच्याकडून बाळगूया. अनेक नंदी आहे, त्याच्याकडून आपण सुद्धा जास्त अपेक्षा ठेवणं बरोबर नाही, तरीसुद्धा हरण्याने जे केले ते सध्या कुणाकडून झालं नसतं आणि हरण्याने कमी वेळामध्ये असे चांगले चांगले मोठे किताब दोन्ही आपल्या नावे केलेत. त्याबद्दल परत एकदा फुलोरे काकांचे मनापासून अभिनंदन आणि हरण्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा. नक्की लाईव्हवरती आपण आता बघत असताना सर्वांचा एक थरार उडाला होता की नक्की कोण होणार पुसेगावचा हिंद केसरी, पहिल्या बक्षिसाचा मानकरी, कारण की सर्वांच्या नजरा आपल्या टी व्हीकडेच होत्या की पहिल्या नंबरचा मानकरी कोण होणार. काही जण जेवलेसुद्धा नाहीत, काही जण खूप वाट बघतात की कोण होणार कोण होणार, नवीन चेहरा आपल्या पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानाला कोणाचा लागणार. तर लागला मित्रांनो, हरण्या विन झाला आपला आणि सर्वात पहिलं आपली आहेत आणि हरण्याने सुद्धा बाजी मारली आहे. मला ते खूप बरं वाटतंय, कारण की आपला मुंबईचा आपल्या द्वारली गावचा बैल विन झाला आहे, त्यामुळं मनापासून एक वेगळीच इच्छा होती. मथुरसुद्धा होता आपला आणि मथुरच्या जोडला सर्जा होता आणि तीसुद्धा गाडी चांगली पळाली आपली आणि सर्वच बैलं चांगली टॉपची होती. आणि बकासूरचा सुद्धा थोड्या वेळासाठी लॉस झाला बकासूर. पण प्रत्येकच मैदान मित्रांनो मारायचं म्हटलं तर हे प्रत्येक अ, धंदीचं काम आहे, पण त्यालासुद्धा जमलं पाहिजे तेवढं. आणि आपण एवढी मोठी अपेक्षा ठेवून पण अ, एखाद्याकडून चालत नाही. कधी कधी बीस उन्नीस ह्या गोष्टी येतच राहते आयुष्यामध्ये. आणि नक्कीच आता हरण्याच्या अ, हरण्याच्या आयुष्यामध्ये एवढ्या चांगल्या गोष्टी आल्या, त्यामुळं हरण्याचे खूप खूप मनस्य आभार. तर अ, थांबूया मित्रांनो आणि आपण जाऊन हरण्याला नक्कीच भेट करू हरण्याची आणि हरण्याच्या मालकांशी थोडं बोलण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.